नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज माझी तब्येत खूप छान आहे. आज मी थोडंसं फास्ट फास्ट बोलते आहे, कारण म्हाका आज दिसलं कळालं की मी खूप स्लो बोलते आहे आणि म्हाका थोडीशी स्पीड पकडण्याची गरज आहे, जेणेकरून माझं ब्लॉग मोठं होता कामा नये. आणि खरंच हा खूप मोठं ब्लॉग झालेलो कोणाक आवडणार नाही, कोण बघणार नाही, स्किप करत जातात. त्यामुळे म्हाका तसाय नाही करूचा हा, कारण मी सांगतले हे दा ऐका हव्या, म्हाका प्रत्येकावर बोलाक नाही मिळणार, म्हणून मी ह्या थ्रू सगळ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतले हे आणि त्या सगळ्यांनी बघूक हव्या अशीच इच्छा म्हणून तर ह्या सगळ्या चालू केलं आहे. तर आज माझी तब्येत खूप छान असा आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मी आज पुन्हा सुरुवात करते आहे. म्हणजे कालचो व्हिडिओ तर झालोच, पण कालचो अगदीच बेसिक होतो, त्याच्यातही काय पनवती पाठी लागलेली काय माहिती की त्याच्यातले अर्धे व्हिडिओ पण गेले. त्यामुळे कितीही एक्सप्लेन केलेलं असतं तरी ते व्हिडिओज प्ले होत नव्हते, त्यामुळे ते दाखवकच नाही मिळत. पण ठीक आहे, काही गोष्टी चांगल्यासाठी होतात. कदाचित आजच्यासाठी म्हाका त्याच्यात बोलाक मिळात, त्याच्याविषयी सांगूक मिळात, म्हणून कदाचित काल तसं झालं असं हरकत नाही. पण आज मी नव्यान सुरुवात करते आहे.
तर मंडळी, अशी असता माझी रोजच्या दिवसाची सुरुवात. आज मी तुमकां न सांगताच खाली जावन इले आणि कचरो टाकूक गेले आणि येताना फुलां घेवन इले. आज मी तुमकां बरोबर नेवंक ना आणि आज नेमकी कचऱ्याची गाडी इली आणि मी फोनसुद्धा खाली नेवंक नाही, त्यामुळे म्हाका व्हिडिओ करूंक मेळाक नाही. पण प्रॉमिस मी तुमकां पुन्हा कधीतरी नक्की दाखवेन. आज शुक्रवार होतो, त्यामुळे आज थोडीशी पूजेची गडबड होती आणि शुक्रवारची आमची प्रॉपर पूजा असता, त्यामुळे पूजेची सगळी तयारी करून पहिली पूजा करून घेतले आणि मग असं ठरवलं की आज तुमकां ह्या घराविषयी काहीतरी सांगूयात म्हणून.
तर मंडळी, दिवसभराच्या अथक प्रतीक्षेनंतर मी आत्ता व्हिडिओ चालू करते आहे, कारण आमच्या वरच्या फ्लोअरवर जे असतात त्यांचं काहीतरी काम चालू होतं आणि दिवसभर खाडखोड खाडखोड चालूच होता, त्याच्यामुळे म्हाका व्हिडिओज करूंक मिळत नव्हतो. आत्ता फायनल ती सगळी शांत झाली आहे. इकडे ह्या असंच असता की सॅटर्डे संडे लागून येले की ती लोकं शुक्रवारची वगैरे आपली घरातली सगळी क्लिनिंग चालू करतात आणि शनिवार रविवार ती बाहेर काहीतरी फिराक जातात, त्यामुळे मे बी आज त्यांचं काम चालू होता. बट आत्ता मी अजिबात वेळ न घालवता आमच्या घराविषयी, ह्या घर घेताना आपल्या काय मिळता किंवा घेतानाची काय प्रोसेस असता, हे गोष्टी सगळे आत्ता तुमच्यावर शेअर करतले. हे आत्ता जास्त वेळ काढणार नाही आणि आता घरात काय काय हा कसा हा आता सगळा तुमका दाखवते. सगळ्यात आधी ही घरा लाकडाची असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे का खूप मोठी काही लॉक सिस्टीम नसता. इकडे लोकांचा एकमेकांवर खूप विश्वास आहे, त्यामुळे ह्या एकच लॉक असता. बाकी तुम्ही खरे बघितला काही लॉक नाही असा, तर फक्त एकच लॉक आणि ह्या हँडल लॉक असा, ज्याचो काय मोठं असो इशू नसता. ती एक स्टोरी मी नंतर सांगेन. आता आपण सुरुवात करूया किचन.
वरच्यांचा पुन्हा काहीतरी खाडखूड सुरू झालेला म्हणून आमका व्हिडिओ थांबवचो लागलो. तर त्यानंतर मी आता पुन्हा व्हिडिओ चालू करते आहे. तर ह्यो एवढो छोटूसो किचन असता, ज्या किचनमध्ये आपल्याक लागणारे सगळे गोष्टी ते देतात. तो मेन डोर हा जिकडनं मी एंट्री केलेली आणि त्याच्या एक्झॅक्ट समोरच किचन असता. प्रत्येक घरांचा असंच असता.
दारातनं एंट्री केल्यानंतर समोरच किचन असता. म्हणजे किचनला दोन दारं असतात, त्यामुळे समोर असता. ही वरती अशी कपाटा करून ठेवलेली आहेत. मोस्टली इकडे ना सगळे किचन तुमका किचन सेटअप तुमका सगळं मिळता, जो की मेन मेन असता. बाकी वरवरचे गोष्टी सगळे आपल्या घेवचे लागतात, जसं की डिशवॉशर हा, गॅस हा, फ्रीज हा, हे सगळे गोष्टी इकडे तुमका किचनच्या सेटअपमध्ये मिळतात, प्रत्येक घरामध्ये तुमका मिळतात. आता पहिला सांगते मी गॅसबद्दल. आमका मिळालेलो गॅस ह्यो असो हा, म्हणजे कॉईलवालो गॅस हा. इकडे नॉर्मल गॅससुद्धा मिळता आणि इकडे इंडक्शन प्लेटवालो, म्हणजे जे की काचेचे असतात वरती प्लेट तसे. खाली हा अवन. अवन आणि मायक्रोवेव्हमधलो फरक म्हाका इकडे इल्यानंतर कळालो. ह्यो खरं तर गमतीचो भाग हा, पण हा फॅक्ट हा, because आमकां माहीतच नव्हता. त्याच्या खाली एक शेल्फ असता ज्याच्यात आपण सामान ठेवू शकतो, पण मी मोस्टली काय नाही ठेवणे, कारण गरमीमुळे तर खराब होऊ शकता म्हणून. आणि त्याच्या बाजूकच हा डिशवॉशर, जो की मी काल दाखवलेला आहे, पण त्याच्याबद्दलचो एक व्हिडिओ माझ्याकडनं एरर येत होतो, त्यामुळे म्हाका तो अपलोड करूक मेळाक नाही. तर ता जो दार सांगितलेलं ज्याच्याकडे पॉकेट असतात, ज्याच्यात आपण पावडर घालू शकतो, ता पॉकेट ह्या असा. इकडे लिक्विड मिळता, पावडर मिळता आणि एक ना आपल्याकडे जसा मिठाईत हलवो मिळता ना मिठाईच्या बॉक्समध्ये, तशा टाईपचा एक असता, जेका कागद म्हणजे प्लास्टिक गुंडाळलेला असता, ता त्या बॉक्समध्येच घालूचा असता, जिकडे आता मी तुमका तो पॉकेट दाखवले त्याच्यात. आणि डिशवॉशर क्लीन करण्यासाठी सुद्धा आणखीन एक पॅकेट मिळता, ता अशा टाईपचं असता, जा की मी आत्ता ओपन करून दाखवते है. हां, त्याच्यात तसाच जसं की आपल्याकडे मिठाईच्या डब्यात हलवो मिळतात, तसो तो हलव्या टाईपच काहीतरी तर असता. आणि बाकी ही नॉर्मल पावडर, आपल्या कपड्याची पावडर असतात तशाच टाईपची पावडर असतात, त्याच्यात काय वेगळा असं काहीही नसता. फक्त हे बॉक्स घेणं थोडासा महाग पडतात, त्याच्याऐवजी नॉर्मल जे पुठ्ठ्याचे बॉक्स असतात ते घेऊक परवडतात. आणि त्यानंतर आम्ही तसेच घेऊक चालू केलेत. हे राजने आणि ह्याच्या पूर्वी घेतलेले बॉक्स होते, जे की आम्ही ठेवले, कारण पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये रोज ओलो हात लागून तर खराब होऊ शकता आणि बाकीचे पावडर पण वेस्ट होऊ शकता. इकडे प्रत्येक वस्तू ना तुमका रियूज करण्यासाठी मिळत असते. ह्याच्यात ॲक्च्युली मी ठेवू नाही शकत काय, पण हा हरकत नाही, पुन्हा कधी असं एखादं बॉक्स माझं खराब झालं तर मी ते का वापरू शकते. आणि हे सगळे गोष्टी क्लीन करणंसुद्धा खूप सोप्या असतात. इकडे फ्रीज पण ह्या घरातच मिळतात आणि जे की भले मोठे फ्रीज असतात, माझ्या घराकडे एवढं मोठं फ्रीज नाही हा. इकडे आम्ही स्टॉक करून ठेवलेलं आईस्क्रीम आणि चॉकलेटचो. आणि बाकी खाली काहीतरी व्हेजिटेबल्स असतात, म्हणजे भाजी, दही वगैरे, दही, दूध. दूध ह्या कॅनमध्ये मिळतात, आपण मी तुमका पुढे पुढे दाखवीन.
आणि प्रत्येक गॅसच्या वरती ही अशा टाईपची चिमणी असता, जो एक्झॉस्ट फॅन असता. ह्यो असण्याचा कारणही मी तुमका पुढच्या व्लॉगमध्ये सांगीन, कारण ही नसात तर कदाचित इकडे रोज फाईन भरूची वेळ येत अशी परिस्थिती हा. तर ती काय हा, ता रिझन काय हा, ह्या मी सांगीन. मी इकडे इल्यानंतर खूप वाईट एक्सपिरियन्स घेतले हे त्याबद्दलचं, पण ॲक्च्युली माझी चूक नव्हतीच, रादर तर माझ्यामुळे काय होत नव्हता, पण मी ती एक गोष्ट तुमच्यावर नक्की शेअर करेन. ह्यो बाकी सगळं एरिया हॉलसाठी असता, जो की आम्ही मेन एंट्रन्सच्या तिकडचो, आपल्याकडे कशी आमच्याकडे लोट्यावर म्हणतात, जो गॅलरीचो भाग.
ह्यो किचन झालो आणि किचनमध्ये सुद्धा तसंच एक बटन असा जो फक्त लाईट पुरताच असा. त्यानंतर ह्या हॉलमधला आणि एक मेन दरवाजाकडे हा. अशी बरीच बटणं असत, म्हणजे एक 4-5 बटणं घरात असत, जसं की बाथरूमसाठी पण हा. पण ही कोणत्याही प्लगला अटॅच नसतात, म्हणजे प्लगच्या जवळ नसतात, ही डायरेक्ट सिस्टीमसाठी असतात. तसं प्रत्येक घरामध्ये ना 2 AC मिळतात. ह्यो एक हॉलमध्ये हा आणि एक बेडरूममध्ये हा. ह्या हॉलमधल्या किंवा बेडरूममधल्या दोन्ही ACमध्ये हीटर पण चलता आणि कुलिंग पण चलता. इकडे हे गोष्टी वापरणं खरंच खूप सोप्या हा. इकडे काही मोठा असं विचार करून करण्यासारख्या किंवा कोणाक समजायचं नाही असा काही नसता. एकतर इकडे रिमोट नसतात, ह्या सगळ्यात पहिला बरं असतं, कारण की आपल्याकडे रिमोट हरवले म्हणजे ज्यांच्याकडे AC असत त्यांच्याकडचा मी ह्या सगळ्यांचं असं ऐकलं आहे की रिमोट हरवले तर रिमोट भेटणार नाही, मग AC चालू करूक प्रॉब्लेम होता. तर इकडे ह्या एक बरा की इकडे रिमोटच देणार नाही. इकडे असं ना भिंतीवर एक रिमोट कंट्रोल असता, अशी एक स्क्रीन असता ज्याच्यावर सगळा सेट करूचा असता. म्हणजे आपल्या कधी हीट हवी असा, हिटिंग करूचा असा, म्हणजे जसं की आता थंडीत नंतर आमका हिटिंग कायम चालू असतली, हीट चालू असतली, कारण की थंडीत कूल करणं तर शक्यच नसतला, कारण बाहेर जाऊचा म्हणजेच एवढं बर्फ पडत असतलो की त्याच्यात आम्ही खंय आतमध्ये कूलिंग चालू ठेवतलो. आणि ह्याच्यावर टेम्परेचर सेट करूक येता, असं नाही की ह्याच्यासाठी रिमोटच हवं. त्या स्क्रीनवर फक्त काय असतं की आपण बसल्या जागेवरनं उठून हे सगळे गोष्टी सेट करूचे लागतले, ह्या एवढाच वाईट हा. बाकी माका वाटतं की रिमोट हरवतात त्याच्यापेक्षा ह्या सगळ्यात जास्त चांगली सिस्टीम हा की एका जागेवर असला की इकडनं कोण हलवचा नाही आणि उठाचा लागता म्हणून सारखे सारखे कोण चेंज पण नाही करूचा. आणि ह्या स्क्रीनवर अगदी सोप्या भाषेत म्हणजे असता की आपण ह्या सगळ्या सेट करू शकतो. इकडे काही डिफिकल्टीज नसतात, म्हणजे काही करताना काही प्रॉब्लेम नाही येणार. जसा की मी आत्ता तुमका दाखवते हे, पण छोटी छोटी गोष्ट एक्सप्लेन करणं एवढ्या व्हिडिओत शक्य नसता. मग ह्या कधीतरी मी करता करता दाखवीन, जेव्हा मी प्रॉपर डेली व्लॉग माझा एक रुटीन दाखवीन तेव्हा मी ह्या सगळ्या तुमका दाखवीनच. तर ह्यो हा बाकी सगळं हॉल. इकडे आम्ही डायनिंगसाठी केलेला हा, जसं की एक छोटासा डायनिंग टेबल घेतला.
ह्यो डाव्या साईडला तो बेडरूम आहे, समोर तो बाथरूम आहे. बाथरूमला पण एक प्लग आहे आणि इकडे हे एक क्लोजेट आहे ज्याच्यात आम्ही सगळं आमचं सामान ठेवला, खाऊचा वगैरे सामान ठेवलेला हा. हा ओपन करून नाही दाखवत आहे कारण की खूप रोंबाट आहे. तसाच एक एंट्रन्सला पण असा ज्याच्यात आम्ही शूज वगैरे सगळा ठेवलेला हा. आजचा व्लॉग खूप मोठं होतो हा, म्हणून मी आत्ता इकडेच थांबवते. पण मी ह्याच्यानंतर तुमका आणखीन काहीतरी माहिती देण्यासाठी उद्या नवीन व्लॉग करते. तोपर्यंत बाय बाय.